आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथमध्ये भाविकांसाठी प्रसादाचं आयोजन. अंबरनाथ पूर्व येथील रोटरी क्लब हॉल चौकात सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीनिमित्त भाविकांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना शिंदे गटाचे पक्ष निरीक्षक आणि माजी नगरसेवक सुभाष नारायण साळुंके आणि संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ. सुवर्णाताई साळुंके यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हा उपक्रम राबवण्यात आला. महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना उकडलेले शेंगदाणे, बुंदी आणि बिस्लेरी थंड पाणी या प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक पदाधिकारी, शिवसैनिक, शिवभक्त, नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी भाविकांना प्रसाद वाटप करण्यासाठी मदत केली. आयोजक या उपक्रमाचे नियोजन समस्त शिवसैनिक, पदाधिकारी, संवाद फाउंडेशन आणि जॉगर्स क्लब सदस्यांनी केले होते. वृत्त प्रतिनिधी अशोक शिरसाट, JANHIT NEWS MAHARASHTRA.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संवाद फाउंडेशनतर्फे अ, जॉगर्स क्लब शिवसेना परिवार यांच्यातर्फे अ, यात्रेकरूंना, शिवभक्तांना, सर्व शिवभक्तांना प्रसादाचं वाटप क- करण्यात येत आहे. इकडचे अ, कार्यसम्राट नगरसेवक सुभाषजी साळुंके अ, यांच्यातर्फे अ, या प्रसादाचं वाटप दरवर्षी केलं जातं. थंड पेय तसंच शेंगदाणे, बुंदी या प्रसादाचं वाटप अ, यात्रेकरूंना केलं जातं आणि त्यासाठी इथले आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं सतत आम्हाला मार्गदर्शन असतं. या शिवमंदिरची ओळख त्यांनी अख्ख्या जगभरात करून दिलेली आहे शिवमंदिर महोत्सवातर्फे आणि आमचे अ, अ, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना परिवारतर्फे, महिला आघाडीतर्फे अ, हा महाप्रसादाचं वाटप इथे करतो आहे आणि त्यानिमित्त सर्व शिवभक्तांना संवाद फाउंडेशन, जॉगर्स क्लब आणि शिवसेना महिला आघाडीतर्फे खूप खूप शुभेच्छा.
अंबरनाथच्या प्राचीन मंदिर महाशिवरात्रीच्या निमित्तानं भव्य यात्रा या ठिकाणी अंबरनाथमध्ये पार पडते आणि लाखो भाविक या अंबरनाथ शहरामध्ये येत असतात. आणि ह्या यात्रेकरूंची सेवा सुविधा पुरवण्याबरोबरच त्यांना सु स्वच्छ व शुद्ध पाण्याची व्यवस्था करणं, प्रसादाच्या रूपानं उकडलेले शेंगदाणे जे उपासकरी असेल त्यांच्यासाठी आणि बुंदीचं शेवबुंदीचं वाटप या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही करत असतो. आणि यामध्ये शिवसेना परिवार असेल, आमच्या प्रभाग क्रमांक चव्वेचाळीस पंचेचाळीसमधील पदाधिकारी असतील, संवाद फाउंडेशन असेल, जॉगर्स क्लब असेल, यांच्या सर्वांच्या वतीनं शंभर किलो उकडलेले शेंगदाणे आणि शंभर किलो किलो बुंदी आणि वीस जार पाण्याचं वाटप त्या ठिकाणी आम्ही मोफत या ठिकाणी करत असतो. ही सेवा जी चालू झालेली आहे बारा वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत ही सेवा यात्रेकरूंसाठी असेल आणि यात्रेकरू मोठ्या उत्साहानं या सेवेचा लाभ घेत असतात. आणि म्हणूनच यात्रेकरूंचं मान मनगट मस्तक मेंदू सशक्त करण्याबरोबरच त्यांचं निरोगी आयुष्यसुद्धा लाभावं आणि ते लाभत असताना या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब असतील, कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या माध्यमातून या प्राचीन शिवमंदिराचा होऊ घातलेला जो सर्वांगीण विकास आहे, म्हणजे अंबरनाथचं प्राचीन मंदिर एक हजार वर्षांपूर्वीचं प्राचीन मंदिर आहे, हे संपूर्ण जगामध्ये त्याची ख्याती जावी आणि त्यानिमित्तानं जसे ज्योतिर्लिंगाला त्या ठिकाणी महादेवाचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक जा जात असतात, तसंच ह्या अंबरनाथ शहरामध्ये भाविक यावेत, मोठ्या संख्येने यावेत आणि त्याचबरोबर त्यांची सोयी सुविधा त्या ठिकाणी व्हावी, त्यासाठी एकशे अडतीस कोटी रुपयाचा प्रस्ताव असणाऱ्या कामाला या ठिकाणी प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. एक अंबरनाथचं वेगळं नाव आणि रूप या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये करण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे जे लाडके माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आमदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. तमाम अंबरनाथकरांना आमच्या सर्वांच्या वतीनं महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.